पंढरीनाथ भगवान की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्यातून निघून गेलेल्या जनाबाई बाळाराम गायकवाड यांच्या ते गेल्यानंतर सेवा लावलेली आहे. त्यांचा मुलगा जितेंद्र गायकवाड यांनी 2 दिवसापासून सेवा चालू केलेली आहे तर रात्रीपर्यंत. आणि त्यानिमित्त मला फक्त 10 मिनटं दिलेत बोनस. 10 मिनिटाच्या ह्याच्यात जे काय मला सांगता येईल त्या आईंच्या नावानुसार किंवा त्यांची सेवा घडण्यासाठी 10 मिनटं माझ्याकडे आहेत. माऊली ज्ञानेश्वरी अध्याय पहिला आणि पहिल्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वरी अध्याय नवव्या अध्यायामध्ये पहिले ओवी सांगतात, तरी अवधान ऐकले दिजे मग सर्व सुखाला पात्र होईजे, हे प्रतिज्ञ उत्तर माझे. माऊली प्रतिज्ञ उत्तर करून सांगतात. आणि तसं मी एक श्रीपादाचा दास तुम्हा सर्वांना प्रतिज्ञा करून एक सांगतो का त्या ज्या गेल्या नाम घेऊन आपला सर्वांचा विषय काय चाललेला असतो, ज्यांनी नाम घेतले त्या नामधारकाने तो विषय नामाचाच लावलेला असतो. आणि नामाचाच सांगण्यासाठी मी घडलो तुम्ही ही घडांना ही उपमा असते त्या माऊलींची म्हणा या त्यांच्या दृष्टिकोनातनं नामधारकांचं कार्यक्रम लावलेला असतं. हे ज्याला नामधारकाचं नामस्मरण माझ्या श्रीपादाने अनुभूतीला आणून दिलं त्या अनुभूतीनुसारच तो सांगत असतो. म्हणून बाबा नेहमी सांगायचे, भाऊ दोन शब्द त्या गादीवर जाऊन बोल सांग, भले तुला नाही सांगता आलं पण मला शिव्या इथून दे. का काय त्यांची उपमा होती? मी झालोय, तुम्हालाही घडवलंय आणि तुम्ही त्याच पद्धतीनंच घडलं पाहिजे ना, का आपण वेगळ्या तो याच्याने. आता बरेच जण घडले आले, बरेच फिरून आले, सर्व इकडनं फिरून न मग घडले इकडं. मग आता जे घडले ते सांगायचं का आपण मागचं पण सांगत बसायचं? मग त्याच्यात आम्ही रमायला जातोय. म्हणून सांगितले नामाचा अनुभव आल्या आल्या तुम्हाला खरोखर जर नामाचा आला ना अनुभव दिला ना तुम्हाला सर्वत्व करून, संत ऐसे संत ऐसे तात्काळ करीते आपणा जसे, काय वेगळे ठेवलं का तुम्हाला? माझ्या श्रीपाद बाबांनी जो नाम दिला त्या नामा दृष्टिकोनातनं तुम्हालाही तसंच करून सोडलं. कालच्या मंगळवारचा अनुभूती सांगतोय का नाही सांगत? आज आपण कोणाला सांगायला गेलो त्यांच्या टकोऱ्यात तर बाबा म्हणायचे त्यांचा भुस्सा भरले, तर त्यांना कदापि तुम्ही सांगत जाऊ नका, काही नका, कळू नये. आज कालचा मुलगा जर काय सांगतो काय नाही आम्हाला कळू नये. आम्ही सांगायला गेलो तुमचा अहंकार, आम्ही अहंकाराने बिलकुल सांगत नाही. माझ्या बाबांनी जो सत्य नाम दिले त्या नामा दृष्टिकोनातच आम्ही सांगतो आणि त्या सत्य मार्गानेच आम्ही चालतो. पैसे घेऊन माझ्या बाबाने एक रुपया सुद्धा नाही घेतला. हाडाची काढ रक्ताचं पाणी करून तुमच्या आमच्यापर्यंत नाम पोचवलेलं आहे. ओरडून सांगायला लागले बघा, आजपर्यंत डोंबिवलीमध्ये एवढे कीर्तनकार प्रवचनकार झाले, बोलतात का तरी? गुरुवर्यापर्यंत पोहोचवले, काय येऊन इथे सांगतात? आईच्या वेळेला नामधारक असून तिचं भजन करायला पाहिजे, तिचं भजन व्हायला पाहिजे का नको? तिथेही आडकाठी. काय कळालं तुम्हाला? मग नामाचा महिमा नीट समजून घेतला का? अरे आज गुरुवर्य तुम्हाला नीट सांगत नाही काय नाही, न त्यांचा आम्ही काय करतो, पाय धुवून पितोय, पाणी पण प्यायचं काम करा तो पाय धुतलेला. एक ठिकाणी फक्त मी एक भाषण ऐकलेलं आहे, तो तर नामधारक नाही काय नाही, तो सांगतो गुरु सेवा करायला जातात, काय करतात तो गुरु किती दिवस आंघोळ केलेला नसतो काय नसतो, त्याची आंघोळ करतात दही दुधाने आणि मग तो पितात, मग त्याच्यात तो सर्व काय केलेला असतो. पण आपल्याला सोन्याहून पिवले माझ्या श्रीपादांनी केले, आपण त्याच पद्धतीनं राहिलं पाहिजे, त्याच पद्धतीनंच केलं पाहिजे. आज त्या माऊलींचे काय उपमा आहे, नामधारक होऊन गेलेले आहे. आज नामाचा महिमा चाललाय, किती जणांची सेवा लावली आणि किती जणांची घडले हेच आमच्या टकोरीत यायला पाहिजे. किती जणांनी अनुभव त्याच पद्धतीने सांगितला.
हे नको टकोरीत यायला, काय येत नाही मग आमच्या अजून. आम्ही बोलायला गेलो, मी याच्या अधिकारामध्ये नाही राहिलो तर तुमच्या आम्ही अधिकारामध्ये माझ्या बापानेच नाही शिकवलं आम्हाला, आमच्या अधीनात राहा. पण एवढा सांगितलंय, जिथं सत्य आहे, जे सत्य नाम दिलंय तुमच्या आमच्यापर्यंत, त्या नामाचाच उद्धार करत चला. तुम्ही सोम्या गोम्याच्या भांडी धुवायला जाता, कलवायला येतो आम्हाला. का ती भांडी घासायची आपण? आम्हाला श्रीमंत केलं माझ्या बापाने, भिकारी नाही बनवला ना. आम्ही भीक मागायचे धंदे करतो. किती ठिकाणी पाकिट ना पाकिट, कशाला हे धंदे? अरे जेव्हापर्यंत आमच्यापर्यंत नाम आला, आम्ही नामासाठी पाच पैसे नाही दिले. नाम फुकट चोकट, नाम न घेता वीट, पण आम्हाला वीट यायला लागला. का वीट येतो? माझ्या घरातला पूर्ण का बनत नाही? त्याचं कारण आमच्यामध्ये वीट आहे. आमचा पूर्णत्व नामाचा पूर्ण पूर्णत्व ना मन धुवूनच झालं नाही, म्हणून आमचा घर पुराणा होत नाही. विचार करायचा आपला आपण, आपले आपण करा सोडवना, संसार बंधन तोडा वेगे. जन्म मरणाचा संसार तुम्हाला माझ्या श्रीपादाने करून सोडले. तुम्हाला व्यसन मुक्ती नाही केला. इकडे तर सर्वांना व्यसन मुक्ती करून सोडलेला आहे, जीवनमुक्त नाही केलेला आहे तुम्हाला ना. आम्ही त्यांच्या मागे चाललोय. अरे कशाला जायचं? काय कारण आहे? गरज आहे? कारण आमचे गुरु तसे पद्धतीने सांगत जातात ना करतात ना ऐकतात ना आम्ही त्यांच्या ह्याच्याने जे सांगितलं माझ्या श्रीपादाने सांगितलंय, भाऊ जे आज तुला आनंद जो सुख जो मिळालाय तो तू जगाला सांगत चाल, तुझ्यापुरता नाही, हा तू जगाला, जगाच्या कल्याणा संतांच्या युगते आणि देह कष्टविते परोपकारे. आम्ही उपकारच घ्यायला लागलो. पाकिट घेतो म्हणजे उपकार घेतो का नाही घेत? किती ठिकाणी चालले, धंदा चालला नाही हो. काय करताय? माऊलीनी जेवढं तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी रक्ताच्या उलट्या केलेल्या आहेत, छाताडामध्ये लाता खाऊन त्यांच्या चार ओव्या पाठांतर करायच्या, तुकाराम महाराजांचे गाथा बुडवलेली ते 2-4 अभंग पाठ करायचे आणि कीर्तन सांगत सुटायचं. नाही धर त्याच्यातला व्यवस्थित अनुभूतीचा सांगायचा ना काय नाही ना राजकारणाच्या गोष्टी, बाकी काय नाही. हे सांगून हे करून तुमचं भलं होईल न. पैसे घेता किती? कोण बोलतो मी 10,000, कोण बोलतो मी 15,000. अरे धंदा चाललाय तुमचा.
नामधारक्याने तर घेऊच नाही, कारण माझ्या श्रीपादाने तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पूर्ण हाडाची काढ आणि या रक्ताचं पाणी करून सोडलेलं आहे तुमच्या आमच्यापर्यंत येण्यासाठी. त्याची जाणीव ठेवा, बाकी काय हे नाही. 10 मिनिटं झालेली आहेत. माझी सेवा मी इथं पूर्णत्व करतो. आता कोणाला बसवायचं आहे?
दोन नावं दिली होती.
मोठ्या बा.
प्रवचनाला जायचंय, एकदा बसलो ना तर मग वेळेचं भान
झालेली सेवा आईच्या चरणी, तुमच्या साधू संतांच्या चरणी ठेवून.
बंडाला पण.
हो, बोला.
हा, तुम्ही.